नमस्कार शेतकरी मित्रांनो, आधुनिक शेती आणि उद्योग या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सुरुवातीला बाजार समितीने अपडेट केलेले भाव पाहूया. छत्रपती संभाजीनगरची आवक होती सोळा हजार नऊशे न कमीत कमी चारशे, जास्तीत जास्त सातशे रुपये प्रति शेकडा. चंद्रपूर गंजवडची आवक होती पस्तीस क्विंटल, कमीत कमी दोन हजार पाचशे, जास्तीत जास्त चार हजार रुपये प्रति क्विंटल. खेडची आवक होती सात हजार न कमीत कमी नऊशे, जास्तीत जास्त तेराशे रुपये प्रति शेकडा. राहताची आवक होती तीन हजार सहाशे न कमीत कमी तीन, जास्तीत जास्त सात रुपये प्रति नग. हिंगणाची आवक होती आठ क्विंटल, कमीत कमी दोन हजार, जास्तीत जास्त दोन हजार रुपये प्रति क्विंटल. कळमेश्वरची आवक होती एकवीस क्विंटल, कमीत कमी दोन हजार पंचवीस, जास्तीत जास्त दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. सोलापूरची आवक होती पाच हजार नऊशे नव्वद नग, कमीत कमी दोनशे पन्नास, जास्तीत जास्त सहाशे रुपये प्रति शेकडा. अमरावतीची आवक होती एकोणसत्तर क्विंटल, कमीत कमी तेराशे, जास्तीत जास्त सव्वीसशे रुपये प्रति क्विंटल. जळगावची आवक होती वीस क्विंटल, कमीत कमी पंधराशे, जास्तीत जास्त पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल. पुणे गुलटेकडीची आवक होती एक लाख बहात्तर हजार दोनशे पन्नास नग, कमीत कमी पाच, जास्तीत जास्त दहा रुपये प्रतिनग. तर पुणे पिंपरीची आवक होती दोन हजार नग, कमीत कमी सहा, जास्तीत जास्त आठ रुपये प्रतिनग. पुणे मोशीची आवक होती बावीस हजार शंभर नग, कमीत कमी आठ, जास्तीत जास्त दहा रुपये प्रतिनग. नागपूरची आवक होती तीनशे क्विंटल, कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. मुंबईची आवक होती तीनशे सहासष्ट क्विंटल, कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त बाराशे रुपये प्रति क्विंटल. भुसावळची आवक होती अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमी दोन हजार, जास्तीत जास्त तीन हजार रुपये प्रति क्विंटल. तसेच काल सायंकाळी नाशिकची आवक होती चारशे क्विंटल, कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. आणि जुन्नर नारायणगावची आवक होती एक लाख सत्तेचाळीस हजार तीनशे न कमीत कमी एकशे एक, जास्तीत जास्त एकोणीसशे एक रुपये प्रति शेकडा. तर मित्रांनो, हे बाजार समित्यांनी अपडेट केलेले भाव आपण पाहिले आहेत. लातूर आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना जागेवर मिळणारे कोथिंबीरच्या कॅरेटचे दर साधारण पावणे दोनशे दोनशे रुपये प्रति कॅरेटच्या आसपास पाहायला मिळत आहेत. आपण सांगितले दर चांगल्या मालाच्या दर आहेत. आपल्या मालाच्या प्रतीनुसार दर कमी जास्त सुद्धा असू शकतात.